नमस्कार, तर मी आहे anju आणि माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाडीची चाबी तर काही दिसतच नव्हती, तर चाबी शोधत शोधत आली इकडे. तर बघा आता इकडे होती आणि नंतर गाडी काढायची होती बाहेर. कवर काढली आणि गाडी काढून घेतली. नंतर टिफिन पण पॅक करून घेतला आणि निघाली आता मी कॉलेजला जायला. शूज वगैरे घालायचा बाकी होता, तर शूज घेतला घालून आणि स्कार्फ पण घेतला बांधून. नंतर पेट्रोल भरून घेतला आणि पोचली कॉलेजला. तर कॉलेजला येताच मला पोस्टर एडिट करायचं होतं, पोस्टर बनवायचं होतं. तर माझ्या फ्रेंड्स आणि आम्ही लागलो सगळे कामाला. तर नंतर ऑडिटोरियममध्ये आलो, तर इकडे येऊन बघा सगळे कसे कामाला लागले आणि काय मस्ती चालू आहे यांची, तर तुम्ही बघूच शकता. असंच सगळ्यांची मजाक मस्ती करत करत बघा मस्त आम्ही कामं करत होतो. आणि हे दोघं तर काय बघा कसे पोछाने पुसत होते. तर म्हटलं चला मी पण करून बघते, तर मग काय मी पण लागली कामाला. नंतर इकडे तिकडे फिरणं चालू, कोणाचं झाडू मारणं, कोणाचं पोछा मारणं. आणि मॅमची ना चाबी माझ्या फ्रेंडनी तिच्या खिशात घेऊन आली होती. तर नंतर आपल्याला परत ऑफिसमध्ये यायचं होतं, तर घेतले ते कार्ड्स वगैरे आणि आपल्याला जायचं होतं ऑडिटोरियममध्ये. तर इकडे बघा वॉर्डन मॅम आणि राजूदादा आणि सर वगैरे बसलेले होते सगळे. नंतर इकडे येऊन तर यांचं काय परत तेच चालू होतं, हिशोब वगैरे करायचं. नंतर आम्ही सगळे लिस्ट वगैरे बनवायची होती. आणि ना यांचं तर बघा काय, मी एक व्हिडिओ बनवला होता, तर ते सगळे ना बघत होते व्हिडिओ एडिट केलेला. आणि हे बघा आता मी काय करत आहे. तर वॉर्डन मॅमचा मुलगा ना छोटा आहे, तर तो ना ताट घेऊन बसला होता, तर मी त्याचं ताट घेऊनच पळून आली. नंतर ना इकडे बघा सगळ्यांचं तर व्हिडिओज बघणं चालू होतं. आणि बघा आता कसा बनला आहे माझा व्हिडिओ काय माहिती, तर सगळे छान बनला आहे सांगत होते. नंतर आता इकडे ना सगळ्यांचं काय चालू आणि याचं बघा काय चालू आहे. आम्ही सगळे हिशोब करत होतो आणि त्याचं तर काय वेगळंच चालू होतं. नंतर कार्ड्स वगैरे कापले आणि त्याच्यावरती नावं लिहिले. आणि नंतर यांचं डिस्कशन चालू हिशोबाचं आणि लिस्ट वगैरे बनवणं. तर बघा सगळ्यांनी लिस्ट बनवली आणि पैशाचा पण सगळा बजेट झाला. आता एवढे डिस्कस करत होते की फालतू डोकं दुखायला लागलं होतं. तर चला मग मी आता इकडे येऊन उभी राहिली आणि नंतर चला बाबा म्हटलं घरी जाऊया सगळे. तर आम्ही सगळे आता निघालो आहे घरी जायला. तर जाताना ना मॅमला पण सोडवायचं होतं. तर चला आता मॅमला घेतला आणि मला जायचं होतं नंतर मंदिर मार्केटकडे. तर मी निघाली होती मंदिर मार्केटकडे, कारण की ते किचन्स वगैरे बघायचे होते. ते किचन्स वगैरेचं काम झालं आणि नंतर ना पोस्टर टाकायचं होतं. तर इकडे माझ्या फ्रेंड्स वगैरे गेले होते, ते करत होते. आणि नंतर मी आले आता घरी, कारण की लेट झाला होता. तर नंतर घरी येऊन ना सोनपापडी आणि हे चॉकलेट्स वगैरे खाल्ले आणि नंतर भूक पण लागली होती, तर जेवण पण करून घेतलं, फुटाणे खाल्ले. आणि इकडे बघा आमच्या आत्या आल्या होत्या, तर आत्या तर फोनच बघत होत्या. तर मी म्हटलं तर ठेवला मग नंतर फोन खाली आणि आमच्या गप्पा मारत मारत मस्त फुटाणे खात होतो. तर शिव बघा आमची मस्ती पण चालू होती. तर चला फ्रेंड्स, भेटू आता उद्याच्या vlogमध्ये. Thank you for.